हाय गाईज, गुड मॉर्निंग. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी चालला आहे पुणे गणपती अ, दगडूशेठच्या अ, दर्शनासाठी, म्हणजे गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. मी तुम्हाला तिथलं दाखवेल की तिथलं डेकोरेशन आणि गणपती बाप्पाचे दर्शन पण करेल. चल चला आपण भेटू. हे डॅम आहे का?
हळदीला गेल.
तर आता आम्ही पोचलो दगडूशेठचे. तर आता आम्हाला इथून पाय पाय जायला लागणार. तर आम्ही तुम्हाला भेटतो डायरेक्टली तिथे. चल. तर आता आम्ही पोचलोय दगडूशेठच्या इथं, म्हणजे तिथं नाही पोचलो. आता आम्हाला खूप आत जायला लागेल आणि तिथून लाईन जॉईन करणार. तर चला, शनिवार वाडा ते हे शनिवार वाडापासून तिथं दगडूशेठकडं चालत पाय पाय जाणार. हे असे लोकांनी स्टॉल्स लावले होते. मी काय नाही घेतला, सगळं लेडीजचं दिसत होतं मला. त्याच्यानंतर हे शनिवार वाडा आहे. त्याच्यानंतर पुढे गेल्यावर मग अजून चार पाच असे दुकानं होते. काय काय दुकानं बंद होते, काय काय चालू होते. असं चालत चालत आम्हाला काहीच कळलं नाही की आम्ही केव्हा तिथं पोचलो. मग जी गर्दी आम्ही पाहिली, बापरे, असं वाटलं की आज यायलाच नव्हतं पाहिजे, उद्या आलो असतो. कारण की आम्ही जेव्हा आलो तेव्हा होतं संडे, म्हणजे आता आहे संडे आणि उद्या मंडे. उद्या आलो असतो तर म्हणजे वर्किंग डे होतं ना सगळ्यांचं, तर म्हणजे जास्त लोक नसते. पण आत्ता असली गर्दी होती ना, आता तुम्हाला दिसत नसणार, पण जरा नीट तुम्ही वरती बघितलं ना, तुम्हाला लोक केवढे दिसणार तुम्हालाच कळेल. मला पप्पाला गर्दी आवडत नाही. आणि जसं पुढे गेलो तर तुम्हाला दगडूशेठचं हे मंदिर दिसेल. इथं मूर्ती असते, त्याला तिथं स्थापित करता. आणि मग इथं असली गर्दी होती. अनाऊन्समेंट झालती की आपले जे लहान लहान मुलगा आहे त्यांना खांद्यावर घेऊन बसायचं. तुम्हाला जर तुम्ही नीट लक्ष देऊन बघितलं तर तिथं तुम्हाला मूर्ती दिसेल. दिसली का ते बघा, तिथं बघा. आणि मग ते पुढं अजून थोडं पुढे गेल्यावर तुम्हाला क्लिअरली दिसेल. मला थोडी थोडीच दिसली, मी तुला तुम्हाला झूम करून दाखवतो.
दिसली का मूर्ती? आता अजून आता हे मागची गर्दी बघा, पुढं पण गर्दी आहे, पण मागची गर्दी बघा. ही गर्दी पाहून ह्या आजी पण लाईनीत उभा होत्या आमच्यासोबत. आणि मग आम्ही पोचलो आता गण गणपतीच्या इथं, म्हणजे जवळ, खूप जवळ पोचलो. हे बघा, तुम्हाला आता क्लिअर दिसत असेल. आणि जे दगडूशेठ गणपती आहे त्यांना सोन्याचे वस्त्र घालता. आता तर अजून झूम झूम पण केला आणि जवळ पण आहे आम्ही अजून. आणि आता हे बघा, तुम्हाला अजून क्लिअर दिसत असणार, क्लिअरिटी चांगली झाली असणार. आता आम्ही पोचलोय आत आणि आत पोचल्याच्या नंतर इथं खूप लोक अभिषेक करत होते. थांबा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, आणि मूर्ती एकदम खूप म्हणजे खूप छान सजवलेली होती. आणि अजून जवळ आल्याच्या नंतर मूर्ती अशी दिसते. तर खूप लाइटिंग होते, त्याच्यामुळे नीट तुम्हाला दिसत नसणार. आणि जे सोनं आहे ते चमकतं पण ना, त्याच्यामुळे नीट दिसत नाही. आणि त्याच्यानंतर आम्ही बाहेर निघालो आणि इथंच मग नवी देवीचं मंदिर आहे. हे आहे तुळशी बाजारचं राजा आहे. ह्याच्यात महागणपती आहे. एकदम गणपती तुम्ही बघा खूप मोठा आहे आणि त्याला चांदीने सजवलेलं आहे, वस्त्र घातले चांदीचे. आणि हे सजावट राधाकृष्णांची सजावट आहे. हे हे मोरांनी जास्त तर सजवले. आणि आता हे गणपती बघा किती भारी आहे. त्यांनी हे सजावट केलेली आहे, म्हणजे ज्यांनी पण हे सजावट केली आहे मंदिरची त्यांची हे नाव आहे. तुम्हाला ही सजावट कशी वाटली मला सांगा, मला तर खूप आवडली. आणि हे आहे मंडईच्या इथलं गणपती बाप्पाचं हे मंदिर. आणि मग इथून आम्ही पडलो मेट्रो स्टेशन. आणि बाप्पा इथून तिकीट काढताय. आणि हे माझं खरं सांगू फर्स्ट टाईम आहे मेट्रोमध्ये ट्रॅव्हल करायचं, त्याच्यामुळं त्याच्यामुळं मी हे शूट केलं. आणि तुम्ही किती वेळेस गेलो मेट्रोमध्ये मला कमेंट्समध्ये सांगा.
Next station.
स्ट्रिक्ट रूल्स आहे जे फॉलो करायला पाहिजे. लय डेंजरस. आणि मग ज्या स्टेशन ह्या स्टेशनवर हे स्टॉल लागलेलं होतं ॲनिमे कॅरेक्टरचे फिगर्स, ॲक्शन फिगर्सचं. मला मी घेतलं नाही कारण की लय महाग होतं, पण मी जेव्हा नेक्स्ट टाईम ट्रॅव्हल करेल तेव्हा मला घेतच घ्यायचं आहे.
दहा दहा मिनिटाला गाड्या येत राहतात.
तर मग आम्ही इथून चाललो वरच्या मेट्रोने. आम्ही पहिलं येताना अंडरग्राऊंड मेट्रोने जात होतो आणि आता नॉर्मल मेट्रोने जाणार.
त्याच्यानंतर आम्ही गाडी दुसरीकडे आली, कारण की ही मेट्रो वाघोलीपर्यंत नाही भरली.
एक्झिट आहे, तिथं बाहेर चालू जातात आणि प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्म दोन नंबर दोन नंबर आहे. S M C S passenger.
हे बघा वरती चाललो आहे आता. मग वरती फुल वरती गेलो तर तिथून आम्ही आता ट्रेन म्हणजे मेट्रो घेईल आणि मग आम्ही जाईल रामवाडी आणि रामवाडीने आम्ही बस घेऊन जाईल आता घरी. आणि आता हे बघा तिथून मेट्रो आली आणि आता आम्ही ह्या मेट्रोवर बसून जायला आता रामवाडी.
गेले का रामवाडी?
मेट्रोवरून बघा सगळं कसं दिसतं. आणि ही जागा ती जिथं आम्ही येताना य आलतो. आणि जरा तुम्ही तिथलं आणि आतलं हिथलं हिथलं बघा की कसं दिसतंय. आणि आता हे बघा इंडियाचा फ्लॅग क्लिअरली दिसतंय चांगलं. उतरताना शूट करायला नाही आलं कारण की खूप गर्दी होती, त्याच्यामुळे मी डायरेक्टली बसचं शूट केलं. आणि आता आम्ही बसमधून वाघोलीला जाईल.
हा स्टॉप नेक्स्ट स्टॉप सोयरीक मंगल कार्यालय.
मग मला भूक लागली, त्याच्यामुळं आम्ही हॉटेलला जेवायला गेलो. जेवायला मी व्हेज घेतलं पनीर, कारण की तो हॉटेल प्युअर व्हेज आहे. आणि जेवायला आम्ही पनीर आणि बटर रोटी घेतली.
आम्ही बसमधून उतरलो आणि आता सॅफ्रॉनमध्ये जेवायला बसलोय.
हे आहे पुण्याच्या मानाचे पाच गणपती.